दहावीची सायन्सची बोर्ड परीक्षा अगदी जवळ आलीय आणि साहजिकच चांगले मार्क मिळवण्याचं टेन्शन पण वाढलं असेल. पण अजिबात काळजी करू नका, कारण पुढच्या काही मिनिटात आपण यशासाठीची एक परफेक्ट स्ट्रॅटेजी पाहणार आहोत. ही स्ट्रॅटेजी तयारी सोपी तर करेलच, पण आत्मविश्वाससुद्धा नक्की वाढवेल. सायन्सचा पेपर हे नाव ऐकलं की अनेकांच्या डोळ्यासमोर काय येतं? गोंधळ, स्ट्रेस, बरोबर? पण विचार करा, ह्याच गोंधळाला जर आपण एका क्लिअर प्लॅनमध्ये बदललं आणि त्या स्ट्रेसचं रूपांतर कॉन्फिडन्समध्ये केलं तर? आणि हो, योग्य तयारी असेल तर हे शंभर टक्के शक्य आहे. मग प्रश्न हा आहे की एक यशस्वी पेपर लिहिण्याचं सिक्रेट तरी काय आहे? अहो, ते एका अगदी सोप्या फॉर्म्युलामध्ये दडलंय. फक्त तीन गोष्टी. पहिलं, योग्य प्लॅनिंग. दुसरं, जबरदस्त प्रेझेंटेशन आणि तिसरं, परफेक्ट टाइम मॅनेजमेंट. चला तर मग बघूया ही यशाची गुरुकिल्ली वापरायची कशी. ओके, तर विभाग एक, परीक्षेपूर्वीची ठोस तयारी. एक गोष्ट लक्षात घ्या, यशाची पहिली पायरी ना ती परीक्षा हॉलमध्ये नाही, ती आपल्या अभ्यासाच्या टेबलवरच सुरू होते. आपली तयारी कशी आहे यावरच सगळं काही अवलंबून असतं. तयारीची प्रोसेस ना खरं तर खूप सोपी आहे. फक्त दोन मुख्य गोष्टींवर आपल्याला फोकस करायचा आहे. पहिली आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं टेक्स्टबुक. हे लक्षातच ठेवा, बोर्डाचा पेपर थेट आपल्या पाठ्यपुस्तकातूनच सेट होतो. म्हणजे तेच आपलं खरंच सिक्रेट वेपन आहे. पण आता पाठ्यपुस्तक वाचायचं म्हणजे नेमकं काय करायचं? फक्त पानं उलटायची का? नाही, अजिबात नाही. आपल्याला प्रत्येक डेफिनेशनचा म्हणजे व्याख्येचा अर्थ समजून घ्यायचा आहे. डायग्राम्सच्या मागचं सायन्स काय आहे ते जाणून घ्यायचं आहे आणि हो, चॅप्टरच्या शेवटी दिलेला प्रत्येक प्रश्न स्वतः सोडवून बघायचा आहे. खरी तयारी ना ती इथेच होते. बरं, पेपरमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असतात, बरोबर? Objective, short answer, long answer. आता या प्रत्येक टाईपच्या प्रश्नांची प्रॅक्टिस केली ना की आपला स्पीड तर वाढतोच, पण ऐनवेळी पेपरमध्ये कोणताही प्रश्न अनोळखी वाटत नाही आणि यामुळे आपला कॉन्फिडन्स टिकून राहतो. चला, तयारी तर झाली. आता वळूया प्रत्यक्ष पेपर लिहिण्याच्या पद्धतीकडे. म्हणजे विभाग दोन, लिहिण्याची योग्य पद्धत. इथे आपण जी टेक्निक्स वापरणार आहोत ती आपले मार्क वाढवण्यासाठी खूप खूप महत्त्वाची ठरणार आहेत. नेहमी सोप्या प्रश्नांपासून सुरुवात करा. यामागे ना एक सिंपल सायकोलॉजी आहे. जेव्हा आपण आधी सोपे प्रश्न सोडवतो तेव्हा एक पॉझिटिव्ह मोमेंटम तयार होतो. आपला आत्मविश्वास वाढतो आणि मग जे प्रश्न अवघड वाटत असतात ना, ते सुद्धा सोपे वाटायला लागतात. एक गोष्ट विचार करा, पेपर तपासणाऱ्याला आपलं उत्तर तपासायला जेवढं सोपं जाईल तेवढे चांगले मार्क मिळण्याचे चान्सेस वाढतात. त्यामुळे लांबलचक पॅराग्राफ लिहिण्याऐवजी नेहमी पॉइंट्समध्ये उत्तरं लिहा. प्रत्येक पॉईंट नवीन लाईनवर, योग्य सायंटिफिक शब्द वापरून आणि एकदम टू the point मांडा.
याने आपलं उत्तर जास्त इम्प्रेसिव्ह दिसतं. आणि हो, आकृत्या यांचं महत्त्व विसरून चालणार नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, सायन्समध्ये एक नीटनेटकी आणि अचूक नावं दिलेली डायग्रॅम ही हजार शब्दांपेक्षा जास्त प्रभावी असते. खरं तर ती एका मोठ्या पॅराग्राफपेक्षा जास्त मार्क मिळवून देऊ शकते. ठीक आहे, आता पुढचा मुद्दा, वेळेचं नियोजन. विभाग तीन, वेळेचे अचूक व्यवस्थापन. सगळे प्रश्न वेळेत पूर्ण करण्यासाठी हे स्किल अत्यंत महत्त्वाचं आहे. पेपर सुरू झाल्यावर जी पहिली पंधरा मिनिटं मिळतात ना, ती फक्त पेपर वाचण्यासाठी नसतात, ती स्ट्रॅटेजी बनवण्यासाठी असतात. या वेळेत आपल्याला पूर्ण पेपरचा एक मेंटल मॅप तयार करायचा आहे. कोणते प्रश्न आधी सोडवायचे, कशाला किती वेळ लागेल, हे सगळं ठरवायचं आहे. मग हे टाइम मॅनेजमेंट करायचं कसं? एक सोपा नियम आहे. प्रश्नाच्या मार्कानुसार वेळ द्या. जे एक मार्काचे प्रश्न आहेत त्यांना कमीत कमी वेळ, दोन तीन मार्कांच्या प्रश्नांना थोडा जास्त वेळ आणि जे चार पाच मार्कांचे मोठे प्रश्न आहेत त्यांना सगळ्यात जास्त वेळ. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेवटची दहा मिनिटं फक्त आणि फक्त रिव्हिजनसाठी बाजूला ठेवा. विश्वास ठेवा, ही दहा मिनिटं आपले पाच ते दहा मार्क वाचवू शकतात. बरं, आता पुढचा विभाग, विभाग चार, चुका टाळा, गुण वाढवा. आता आपण त्या कॉमन मिस्टेक्स बघूया ज्या टाळल्या की चांगले गुण आणि उत्कृष्ट गुण यांच्यातला फरक मिळतो. पेपर लिहून झाला म्हणजे आपलं काम संपलं असं नाही. शेवटच्या काही मिनिटात एक फास्ट चेक करणं खूप गरजेचं आहे. काय बघायचं? प्रश्न क्रमांक बरोबर टाकले आहेत का? सगळ्या डायग्राम्सना नावं दिली आहेत का? सगळे प्रश्न सोडवले आहेत ना? आणि हो, स्पेलिंग आणि सायंटिफिक नावं बरोबर आहेत का? या छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष दिलं ना की अनेक चुका सहज टळतात. चला तर, आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत, विभाग पाच, यशाची गुरुकिल्ली. मग या सगळ्या चर्चेचं सार काय? सायन्सच्या पेपरमध्ये यश मिळवण्याची मास्टर की नक्की आहे तरी काय? ही यशाची गुरुकिल्ली म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर या तीन गोष्टींचं एक परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. पहिली गोष्ट, संकल्पना समजून घेणं. दुसरी, जे समजलं आहे त्याचं प्रभावी सादरीकरण करणं. आणि तिसरी, हे सगळं ठरलेल्या वेळेत पूर्ण करणं. बस, या तीन गोष्टी जमल्या की यश मिळवणं कठीण नाही. आणि जाता जाता एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, पेपर अवघड नसतो, आपली तयारी कमी असते. म्हणूनच आपली तयारी एकदम पक्की ठेवा. योग्य स्ट्रॅटेजी आणि पूर्ण आत्मविश्वासाने सायन्सच्या परीक्षेत नक्कीच मोठं यश मिळवता येईल. परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.